नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी अजिबात खवा किंवा मिल्क पावडर न वापरता मस्त दाटसर अशी बासुंदी फक्त 25 ते 30 मिनिटात कशी करायची ते सांगितलेलं आहे आणि त्यासाठी काही बारीक सारीक टिप्सही सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी ही बासुंदी करत असाल तरी तुम्ही परफेक्ट अशी बासुंदी करू शकाल. आणि पुढे दिवाळी आणि बरेच सणही येत आहेत, तेव्हा पौर्णिमेलाच नाही तर कोणत्याही सणाला तुम्ही ती पटकन बनवू शकाल. तेव्हा रेसिपी पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता बासुंदीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर इथं मी जे बासुंदीसाठी साहित्य लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे. तर इथं मी 1.5 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूध घेऊ शकता, पण गाईच्या दुधाची बासुंदी थोडी पातळच येते, त्यामुळे शक्यतो म्हशीचंच दूध घ्या. नंतर इथं मी 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. नंतर इथं बदामचे काप घेतलेले, काजूचे तुकडे घेतलेले आहेत, पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडेसे चारोळ्या घेतलेले आहेत. इथं मी जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा तुमच्याजवळ जे असतील ते घ्या, नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. आता अगोदर आपण दूध गरम करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक पसरट कढई घेतलेली. मी इथं नॉनस्टिकची कढई घेतलेली आणि तिला गॅसवर गरम करायला ठेवून घेतलेली आहे आणि त्यात मी थोडंसं पाणी टाकून घेते. आणि याच्यासाठी टाकायचं कारण आपण जेव्हा दूध टाकतो तेव्हा ते तळाशी चिकटून बसतं आणि ते करपतं, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं अगोदर आणि नंतरच दूध टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित तापलं जातं. आता बघा, मी इथं दूध पूर्णपणे टाकून घेतलेलं आहे आणि दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मी मोठी करून घेतलेली आहे आणि थोडंसं असं चमच्याने हलवून घेते. आणि आता याला आपल्याला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. आणि बघा, असं गरम दूध होत असताना वरती साय जमा होते, तर ती अशी ढवळत राहायची, म्हणजे साय जमा होऊ द्यायची नाही, नाहीतर जी दूध आहे ते एकाच जागी जमा होऊन जातं. तर असं चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध गरम करत असताना किंवा बासुंदी करत असताना असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे बासुंदी लवकर तयार होते. आणि जर तुम्ही असं उभं पातेलं घेत असाल तर दूध लवकर आटत नाही, उशीर लागतो त्याला आणि ते उतू जाण्याची शक्यता असते. तर बघा, आता दुधाला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं केसर टाकून घेणार आहोत. तर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी स्किप करू शकता. पण केसर टाकल्यामुळे बासुंदीला छान सुगंधीपणा येतो आणि कलरही छान येतो, त्यासाठी असेल तर नक्की टाका. आता बघा, मी हे व्यवस्थित ढवळून घेते. केसर सुरुवातीलाच आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान कलर उतरतो दुधामध्ये. आणि दूध शक्यतो असं सतत ढवळत राहायचं. मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली, त्यामुळे मी सतत चमच्याने असं हलवत राहते.
जर तुम्ही कमी गॅसवरही करत असाल तर अधूनमधून 5-10 सेकंदाने हे असं हलवत राहायचं, म्हणजे ते खाली तळाशी लागत नाही आणि त्याची साई जमाही होत नाही एका जागी. हे बघा, असं सतत चमच्याने हलवत राहायचं आणि जे कडेवरचं जो दुधाची साय राहते तीही खरडून काढायची, म्हणजे दूध लवकर घट्ट होतं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही जर गॅस मोठा किंवा मध्यम ठेवला असेल तर दुधाजवळच थांबायचं, कारण दूध उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे दुधाजवळ थांबा आणि सतत असं चमच्याने हलवत राहा. आणि जर तुम्ही मंद गॅसवर करत असाल तर तेही तुम्ही असं चमच्याने सतत हलवत राहा, नाहीतर ते तळाशी राहून करपण्याची शक्यता असते आणि त्याचा जो वास असतो तोही करपल्याचा वास येतो आणि मग तुम्ही त्यामध्ये काहीही टाकलं तरी तो वास जाता जात नाही. त्यासाठी चमचा हा सतत हलवत राहायचा आहे. तर आता बघा, दूध आपलं 30 ते 40% आटलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता काजू आणि बदामचे काप टाकून घेते. नंतर पिस्ता आणि चारोळ्या पण टाकून घेते. तुम्ही इथं वेलची आणि जायफळ पावडरही टाकून घेऊ शकता. त्याचबरोबर मी आता इथं साखर आहे तीही टाकून घेते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण बरोबर आहे. आता बघा, मी थोडंसं साखर राहू दिलेली आहे, मला जास्त वाटत होती म्हणून. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता मी ते चमच्याने सतत असं हलवत ती साखरही विरघळून घेणार आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून घेतलेली आहे आणि असं चमच्याने सतत 5-5 10-10 सेकंदाने हे थोड्या थोड्या वेळाने असं हलवत राहते. साखर टाकेपर्यंत मी साधारण 15 ते 20 मिनटं दूध आटवून घेतलं. त्याच्यानंतर मी साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. अजून आपल्याला 5 ते 7 मिनटं हे व्यवस्थित अजून उकळून घ्यायचं आहे, कारण आपण साखर टाकली त्यामुळे दूध थोडंसं पातळ होतं. अजून त्याला 5 ते 7 मिनटं छान उकळी आणून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त अशी घट्टसर आपली ही बासुंदी होत चाललेली आहे. आता बघा, एकूण 25 ते 30 मिनटं झालेली आहेत आणि आपली बासुंदी मस्त घट्टसर झालेली आहे. जास्तही घट्ट करायची नाही, ती थंड झाल्यावर आपोआप घट्ट होते. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते मी. बासुंदी अजून गरमच आहे. थोडीशी आपल्याला पातळच ठेवायची, जास्त रबडीसारखी घट्ट करायची नाही, नाहीतर ते अजूनच जास्त घट्ट होते आणि जास्त पातळही ठेवायची नाही दुधासारखी. तर मध्यममध्येच आपली बासुंदी तयार करून घ्यायची. आता मी एका बाउलमध्ये बासुंदी सर्व करून घेते. तर तुम्ही बघू शकता, मस्त दाटसर अशी आपली बासुंदी तयार आहे. ती तुम्ही थंड झाल्यावर खाऊ शकता किंवा अशी गरमागरमही खाऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिला सर्व करू शकता. आता बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान दिसते बासुंदी आणि त्यामध्ये टाकलेले ड्रायफ्रुट्समुळे तिची चव अजूनच छान लागते. आणि आपण त्यामध्ये केसर टाकलेला आहे, त्याचा कलरही किती छान आलेला आहे बघा. आता मी तुम्हाला चमच्याने जवळून दाखवते. अजून ही पूर्णपणे थंड झालेली नाहीये. जर थंड होईल तसतशी ती घट्ट होईल, तरीसुद्धा बघा किती दाटसर आपली ही बासुंदी तयार झालेली आहे.
तुम्ही ही बासुंदी पुरणपोळीसोबत किंवा साध्या पोळीसोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही एखादं स्वीट डिश म्हणून ही बासुंदी सर्व करू शकता. एक कोणत्याही सणाला तुम्ही ही बासुंदी झटपट अगदी अर्ध्या तासामध्ये मी सांगितलेल्या पद्धतीने बनवू शकता. आणि जे नवीन शिकणारे असतील की त्यांना बासुंदी जमत नाही, त्यांनी जर मी सांगितलेल्या पद्धतीने केली तर अगदी परफेक्ट अशी बासुंदी त्यांची तयार होईल आणि सगळ्यांनाच आवडेल. तेव्हा ह्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही ही बासुंदी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.